कुरकुरीत, चटपटीत आणि तोंडाला चव आणणारी अशी ही मस्त रेसिपी तयार होते फक्त चार ते पाच साहित्यात आणि दहा मिनिटात, ज्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. दिसायला एकदम सुंदर आणि बनवायला तेवढे सोपे. आज आपण बघणार आहोत रव्याचे ट्रायंगल्स. सगळ्यात पहिल्यांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटी रवा घेतलेला आहे. बारीक मोठा कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये मी घातलेला आहे एक पोह्याचा चमचा जिरं आणि मिक्सरचं झाकण लावून याचे कोरस पावडर आपल्याला बनवून घ्यायचे आहे. पीठ बनवायचं नाही, एकदम हाताला जाडसर लागेल असं या प्रकारात आपल्याला पीठ बनवायचं आहे. एक दोन मिनिटभर मिक्सर सुरू ठेवायचं. त्यानंतर या पिठामध्ये मी एक चमचा मीठ घातले आणि दोन चमचे तेल घातले. तेल किती घालायचं तर पीठ जेव्हा आपण पिठात तेल मिक्स करू त्यावेळेस अशी आपल्या पिठाची ही गाठ बनली पाहिजे, मूठ बांधल्यावर एवढं तेल घालायचं. मग तुम्ही दोन वाटी रवा घ्या, तीन वाटी घ्या, चार वाटी घ्या. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचं मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं. या प्रकारे पीठ मळायला थोडंसं तुमचं कष्ट लागू शकतं, खूप पातळ पीठ बनवायचं नाही. या प्रकारे जसं आपण पुरीचं पीठ बनवतो त्या प्रकारे पीठ बनवायचं आणि एक दहा मिनिटासाठी याला बाजूला ठेवून द्यायचं. आपण इथं दोन फ्लेवरचे ट्रायंगल्स बनवत आहोत, तुम्ही हवं तर तसेच बनवू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मी पिझ्झा पास्ताचा सॉस घेतला, त्यामध्ये लाल तिखट टाकलं आणि दुसरा फ्लेवर म्हणजे मीठ आणि चाट मसाला, हे दोन्ही मस्त मिक्स करून घ्यायचे. झालेल्या ट्रायंगल्सवर जेव्हा तुम्ही हा मसाला लावताल तेव्हा एकदम बाजारातून ट्रायंगल्स आणल्यासारखे हे लागतात पिझ्झाच्या सीझनिंगचे आणि जबरदस्त कोणाला ओळखायला सुद्धा येत नाहीत की तुम्ही हे घरी बनवलेलं आहे. मस्त आपलं पीठ बनवून तयार आहे. छोटासा मी पिठाचा इथं उंडा घेतलेला आहे आणि याची छान अशी जाडसर एक चपाती लाटून घ्यायची. जशी आपण पुरी लाटतो तेवढी मध्यम जाडीची याची चपाती लाटून घ्यायची. एकदम पातळ आणि एकदम जाड याला ठेवायचं नाही. त्यानंतर मला इथं याच्या ट्रायंगल्स किंवा त्रिकोणी आकाराचे हे बनवायचे आहेत. तुम्ही हव्या त्या आकाराचे हे बनवू शकता. तुम्ही याच्या गोल पुऱ्या बनवू शकता, तुम्ही याचे उभे किंवा त्रिकोणी शंकरपाळे बनवू शकता, चकती बनवू शकता. पण जर तुम्ही ट्रायंगल्स बनवाल तर मुलांना खायला द्यायला हे बघायलाही खूप आवडतात आणि खायलाही खूप आवडतात. मी या चपातीचे सर्व बाजू कापून याचा एक चौकोन तयार करून घेतला आहे आणि या प्रकारे आपण शंकरपाळी बनवायचा जो चमचा असतो तो घेतलेला आहे. हा जर नसेल तर नॉर्मल चाकूने सुद्धा तुम्ही याला कापू शकता. या प्रकारे मस्त याचे ट्रायंगल्स बनवून तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कुठेही हे हाताला चिकटत नाही. या प्रकारे त्रिकोणी आकारामध्ये याला छानपैकी मस्त असं कापून घ्यायचं आहे. मस्त असे आपले त्रि त्रिकोणी ट्रायंगल्स बनवून तयार झालेले आहेत. सगळे मी हे एकदाच बनवून घेतलेले आहेत. बनवत बनवत तुम्ही एका साईडला तळायला तेलसुद्धा ठेवून घेऊ शकता. तेल खूप गरम नसलं पाहिजे, मीडियम गरम असलं पाहिजे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती कोरडं झालंय. रवा असल्यामुळे रवा फुगतो, त्यामुळे बिलकुल हे एकमेकाला चिकटण्याचा त्रास होत नाही.
त्यानंतर हे एकदम फुल गॅसवर तळायचे नाहीत, मीडियम गॅसवर तळायचे. यामुळे काय होतं, फुल गॅस जर तुम्ही केला तर वरून एकदम करपतात आणि मधून हे मऊसूद किंवा कच्चे राहतात. मीडियम गॅसवर याला एकदम कुरकुरीत बनवून काढायचं. एक घाणा तळायला तुम्हाला एक पाच मिनिटं साधारणतः लागू शकतात. या प्रकारे मस्त असा सोनेरी रंग येऊपर्यंत याला तळायचं. बिलकुल जास्त आपल्याला याला ब्राऊन बनवायचं नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर याला आलेला आहे. अशा प्रकारचे वेगळं काही खाद्यपदार्थ जर मुलांनी बनवला तर ते बिलकुल स्वतःला रोखू शकत नाहीत खाण्यापासून. आणि पॅकेट फूड देण्यापेक्षा तुम्ही जर असे मस्त वेगवेगळ्या फ्लेवरचे ट्रायंगल्स म्हणू शकता, नॅचोज म्हणू शकता, जे तुम्हाला नाव द्यायचं याला तुम्ही म्हणू शकता, हे जर तुम्ही घरीच त्यांना बनवून दिले तर बाहेरचं पॅकेटचं खाणं ते विसरून जातील. आणि हे छानपैकी असे पंधरा दिवस टिकतात. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत हे झालेले आहेत. फक्त या यातला तळताना एकदम जास्त लक्ष देण्याची गरज आहे. फुल गॅसवर तळायचं नाही, मीडियम गॅसवर तळायचं. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं पिझ्झा पा आपला चाट मसाला जो आपण बनवून घेतला होता तो टाकला आहे. त्यानंतर पिझ्झा पास्ताचा जो मसाला आहे चटणी टाकून तो दुसरा फ्लेवर मी बनवलेला आहे. तुम्हाला हव्या त्या फ्लेवरचे तुम्ही बनवू शकता किंवा प्लेनसुद्धा ते खायला खूप छान लागतात, पण चाट मसाले च मसाल्याने चव अगदी वेगळी येते. या प्रकारे बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये पंधरा दिवसासाठी बनवून ठेवू शकता. पावसाळा आहे, मस्त मध्येच काहीतरी मुलांना चटपटीत खाण्याची जर इच्छा झाली तर तुम्ही देऊ शकता. पंधरा दिवस टिकतात, पण तुम्ही जर तुमच्या घरी बनवले तर हे पंधरा दिवस राहणार नाहीत, त्या आधीच संपून जातात, एवढे छान चवीला लागतात. आषाढ आलेला आहे. आषाढ तळण्याच्या रेसिपी आपण खूप काही बघतो किंवा आषाढ तळतो. आषाढ तळताना यावर्षी ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. रेसिपी आवडल्यावर कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन छान छान रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.